नाशिकमधील गोवर्धन ग्रामसभा राडा प्रकरण आहे. सरपंच आणि तंटामुक्ती अध्यक्षांसह 10 जणांना या संदर्भात अटक करण्यात आली आहे. व्हिडिओ शूटिंग काढण्यावरून तंटामुक्ती अध्यक्ष आणि सरपंचांमध्ये वाद झाला आणि ग्रामसभेतला वाद आता हाणामारीपर्यंत पोहोचल्याचं सुद्धा समजतंय. या हाणामारीची दृश्य आपण पाहतोय, बातमी पाहतोय नाशिकमधून. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्या सोबत आहेत. किरण, दृश्य आपण पाहतोय, हाणामारीपर्यंत हा वाद पोहोचलेला आहे. काय कारणं समोर येत आहेत या हाणामारीची?
प्रामुख्याने जर बघितलं तर ग्रामसभेमध्ये अनेकदा राडा झाल्याचं प्रकरण आपण बघितलेलं आहे. मात्र थेट हाणामारीपर्यंतचा हा विषय गेल्यानं हे संपूर्ण जे प्रकरण आहे ते चांगलेच चर्चेत आले. प्रामुख्याने या सगळ्या ग्रामसभेमध्ये विषय मंजुरीसह व्हिडिओ शूटिंग काढण्यावरनं हा वाद झालेला होता. याच्यामध्ये तंटामुक्त अध्यक्ष आणि सरपंच यांच्यामध्ये वाद झालेले होते आणि या वादाचं पर्यवसान थेट हाणामारीमध्ये झालेलं होतं. आणि त्यानंतर जर बघितलं तर या संपूर्ण हाणामारीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेले होते. ते सगळ्या पार्श्वभूमीवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये 10 जणांना अटक देखील करण्यात आलेली आहे. ॲट्रॉसिटी, बेकायदेशीरपणे जमाव जमवून दंगल घडवणे, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, विनयभंग करणे अशा स्वरूपाच्या कलमांखाली हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता पोलिसांकडनं याबाबतचा अधिकचा तपास केला जातो. त्यामध्ये नेमकं काय निष्पन्न होतं हे देखील बघणं महत्त्वाचं असेल. श्रद्धा.
अगदी किरण, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. हाणामारी झाली, बातमी पाहत होतो नाशिकमधून.